मन धागा धागा रेशमी दुवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग दहा. आभास हा आभास हा. ती अनिमिष नेत्रांनी पाहत होती. मनात फक्त विचार यावा आणि जिवलग असा अचानक समोर, असं असतं का? त्याला असंच आरशात बंदिस्त करून ठेवावं. बस असंच एकमेकांना न्याहाळत राहावं. नजरेचं हितगुज, मागे वळून पाहण्याचे ना भान ना इच्छा. मॅम, पदर बसवला नीट, आता पहा. साडी नेसवून देणारी स्टाफ समोर. त्याच्या आरशातील प्रतिबिंबाला अचानक अडसर. एक मिनिट. तिला हलकेच दूर करत आरशात डोकावली. तो नव्हता. गरकन मागे वळून पाहिलं. सोफ्यावर तो नव्हता. पूर्ण शोरूमभर नजर भिरभिरली. कासावीस, पण तो नव्हताच. काय झालं मेघा? अगं आरशात बघ ना, किती सुंदर दिसते आहेस. आरशाकडे पाठ करत इकडे तिकडे बघणाऱ्या मेघाच्या खांद्यावर हात ठेवत मधुरा नजरेनेच खुणावत होती. मेघा, भाई वहा नहीं है. मोबाईलमध्ये पाहतच श्वेताचं बोलणं. स्वतःच्या खांद्यावर आवडीची साडी ठेवत सेल्फी घेणं सुरू होतं. नक्कीच अभिला फोटो पाठवण्याची घाई. मेघाने पाहिलं आरशात. क्षणांपूर्वीचं स्वतःचं रूप आता अनोळखी भासत होतं. त्याच्या कौतुकाची नजर नव्हती. ही पैठणी खरंच छान आहे का हेही ठरवता येत नव्हतं. राजीव दिसले का आरशात? प्रेमात असे भास होतात बरं का? तिच्या गळ्याजवळचा पदराचा काठ नीट करत हळूच मधुराचं कानात कुजबुजणं. वहिनी काय ग? लाजलीच. मधुराच्या चिडवण्याने की त्याच्या आठवणीने? फोटो पाठवूया का पसंतीसाठी? मेघा पाठी उभी राहतच मधुराचं आरशात पाहत विचारणं. हं. झुकलेल्या तिच्या नजरेने बारीकसा होकार मधुराच्या कानाशी. राजीव, पाहिलत तुमचेच भास होत आहेत. तुम्हाला सोबत न आणल्याची हुरहुर. पण माहीत नाही का, असं वाटतंय इथेच आहात, जवळपास. कधी दूर दूर कधी तू समोर, मन हरवते आज का, काहे असे होते असे ही आस लागे जीवा.
भाभी, ट्राय that colour, तो पिंकच्या बाजूला आहे तो. श्वेताचं असं मध्येच सांगणं. कानातल्या ब्लूटूथवर कॉलही सुरू होताच तिचा. अभिशी गप्पा, यांना चैन नाहीच. लैला मजनू. तिने सुचवलेला रंग छान होताच. नेसून पाहायचा मोह आवरला नाहीच. आणि खरंच की हा रंग जास्तच उठून दिसत होता की या रंगात तिचं रूप जास्तच खुललेलं. आरशात पाहून एक हळूवार गिरकीही झालीच. पदरही उजव्या खांद्यावरून पुढे घेऊन पाहिला. खूपच भावला हा रंग मनाला. का कुणास ठाऊक, त्यांनीच पसंत केला आहे असं वाटत होतं. आता इतर कुठल्याच पैठणीकडे लक्ष जात नव्हतं. मन रमलेलं याच पैठणीशी, नातंही जुळलं. बहुत प्यारी लग रही है. आरशात अचानक मम्मीजी अवतरल्या आणि मग सर्वांच्याच कौतुकाच्या नजराही अन उद्गारही. सर्वांच्याच मनात भरली ही नवरीची पैठणी. अरे कोई राजीव का अप्रूवल तो ले लो. मम्मीजींनीही खोडी काढलीच. हो गया, अब बस. श्वेता अचानकच ओरडली. काय असं कसं? पुन्हा एकदा हिची नजर सभोवार फिरलीच. खरंच कुठे लपून बसले नाहीत ना राजीव? अरे मतलब आपल्या सगळ्यांना आवडली ना, तो यही फायनल. श्वेताने फोन कट करत ब्लूटूथ कानातून काढलेच. सर्वच तिच्याकडे शंकेच्या नजरेने पाहत होते. अभिशी गप्पा मारत बिझी असणाऱ्या हिला अचानक काय झालं? अरे आता माझा टर्न, दूल्हे की बहन हूं मैं, मुझे भी कोई अच्छी सी साड़ी दिखा दो. उगाचच त्या स्टाफ समोर श्वेताचं गयावया करत बोलणं. अय बडी बहन है यहाँ, पहिला नंबर माझा, हो ना मॉम? रिधिमाही उभी. रिधुदी, भाई मुझसे ज्यादा प्यार करता है, सो पहले मेरा हक है. श्वेता पण टेचात दीदींपुढे. भावाचं प्रेम कुणावर जास्त हा नवीन वाद. दोन बहिणींची तुतू मॅमे अन मनोरंजन सर्वांचेच. दोघींनीही एकाच वेळी साडी ट्राय करायची हा तोडगा निघालाच. मॅम, ही फायनल असेल तर फिनिशिंग करून दोन दिवसात मिळेल. ब्लाऊज पीस मी आजच देते. तुम्हाला हवे तसे डिझायनर स्टिच करता येईल. आमचेही डिझायनर आहेतच, ते तुम्हाला गाईड करतील. स्टाफच्या चेहऱ्यावर आनंद. दोनच साड्यांमध्ये नवरीची पसंती झाली. नाहीतर पंधरा वीस साड्या नेसूनही एकही पसंत न पडणारे ग्राहक तिने अनुभवलेले. तिच्या डोक्यात पैठणी विक्रीनंतरच्या पुढील कामांची यादी तयार होती. थोडक्यात ती मेघाला सुचवू पाहत होती की आता तरी नेसलेली पैठणी काढून ठेवूया. पण मेघा आपल्याच नादात.
फक्त दोनच मिनिट हां. विनंती करत पैठणीला अनुभवण्याचा थोडासा जास्तीचा वेळ मागून घेतलाच. ती अजूनही साडीला गोंजारण्यात रमलेली. पदरावरून हात फिरवत, तो मऊ स्पर्श अनुभवत, अशीच लपेटून राहावी ही पैठणी लग्नापर्यंत, वेडी इच्छा. मुद्दाम डोळे बंद करून हळूच डोळे उघडून आरशात पाहिले. त्याचं प्रतिबिंब दिसतं का? वेडी आशा. तो नव्हता. स्वतःच्या वेडेपणावर हसूही आलंच. त्याला फोन करायची अनावर इच्छाही. पण आता सर्वांसमोर कॉल केला तर काही खरे नाही. मग मनीची इच्छा मनातच लपवली. बस, तो आहेच इथे आपल्यासोबत. भास तर भासच सही. मी अशीच हासते, उगीच लाजते, पुन्हा तुला आठवते, मग मिटून डोळे तुला पाहते, तुझ्याच साठी सजते. तू नसताना असल्याचा खेळ हा, दिसे स्वप्न काहे जागतानाही मला आभास हा, आभास हा. साडी सोडवताना मनात तोच पुन्हा पुन्हा. राजीव, मला दाखवायची होती साडी तुम्हाला. वहिनीने फोटो काढलेत, नंतर पाठवते. तुमची शॉपिंग झाली का? I know तुम्हाला शॉपिंग आवडत नाही, तेवढे पेशन्सच नाहीत. एंगेजमेंटला मीच घेतलेलं, माझ्याच आवडीने. तुम्ही कन्फ्यूज असणार ना? पण माझी इथून सुटका नाही. कशी मदत करू तुम्हाला? कसा कॉल करू? ऑफिशियल कॉल आहे असं सांगत शोरूमच्या खिडकीशी जाऊन बोलणारा तो नुकताच येऊन बसलेला. कपाळाला आठ्या, हाताची घडी, त्रासिक नजर स्थिरावलेली समोरच्या उभ्या चार पुतळ्यांच्या पोशाखावर. आपण इथे का आहोत? ऑलमोस्ट एक तास वाया गेला आहे हा विचार करत सोफ्यावर अस्वस्थपणे बसलेला तो. डिझायनरने आत्तापर्यंत चार पाच वेळा तरी त्या पुतळ्यांचे ड्रेसेस बदलून झालेले आणि यापैकी एक तरी राजीव मेहराच्या पसंतीस उतरावा ही ईश्वरचरणी प्रार्थना करतच डिझायनरचं पुढील ड्रेसचं कौतुक करणं. He is wasting my time हे भाव राजीवच्या चेहऱ्यावर. क्या हुआ? अरे शादी की शॉपिंग कर रहे हो ना? क्या ऐसी खडूस शक्ल बना के बैठा है? गौरवने खांद्याला धरून हलवत उत्साह निर्माण करण्याचा प्रयत्न केलाच. It's boring. चष्मा काढून डोळे चोळतच त्याचं उत्तर. फॅब्रिक, पॅटर्न, स्टिचिंग या कुठल्याही डिटेल्सची राजीवला काहीही घेणे देणे नव्हते.
That's why I hate this fancy dress shopping. So many options. It's confusing. Formal ड्रेसचं shopping best. My favourite brand, favourite colour, perfect size, shopping done in half an hour. And इथे even if I want to try something, he says right now that size is not available, we can get it stitched. But dress नाही घातला तर समजणार कसं which one to choose? I know my height and body odd है, normal size dresses doesn't fit me, तो मैं क्या करूं? You must be missing भाभीजी. कोपर मारत गौरवनेही आठवण करून दिलीच. Not exactly. डोळे बंद करून उघडले. Actually yes, engagement shopping मेघाने की थी. I was safe that time. डिझायनरच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत या दोघांच्या गप्पा. गौरवच्या फोनची रिंग. रिधू का कॉल है, I have to take this, Verna phone बजता ही रहेगा. धर्मपत्नीचा कॉल मिस करून चालणार नाही. तोही सोफ्यावरून दूर झाला. राजीवनेही मान ताणून ऐकण्याचा प्रयत्न. सहजच रिधिमासोबत मेघाचा आवाज ऐकायला मिळतो का? High hopes. Megha too much busy in shopping, husband को भूल गए. Sir, which one? Designer पुन्हा समोर येऊन उभा. समोरच्या पुतळ्यावरील कोणता ड्रेस आवडला विचारायला. बहुतेक डिझायनरकडचे सर्वच ड्रेसेस संपलेले. आता अजून काहीही दाखवू शकत नाही. त्या ड्रेसेसवर नजर फिरवत राजीवचे ड्रेस सिलेक्शन प्रेशर वाढलेले. सब एक जैसे तो दिख रहे हैं. Megha, please save me. Rajiv, ये फायनल करते हैं. Ridhima approve this one. गौरवने फोटो अन समोरचा पुतळा दाखवत सांगितले. राजीवने चमकून पाहिलेच. ओ ओके रिधिमा. हे म्हणताना चेहऱ्यावर हसूही अन प्रश्नचिन्हही. अरे मेरी बीबी का चॉईस बेस्ट है, पंधरा साल से वही मेरे लिए शॉपिंग करती है. गौरवच्या शब्दात अभिमान आणि याच्या चेहऱ्यावर कसनुसं हसू. What about my wife? मेघाला आवडला का? Why she is not calling me? अजून यांची शॉपिंग संपली नाही का? किती सारीज घेणार आहेत? Can I call? No, mom पण आहे अँड निशा मॅम पण. अगेन सगळे आम्हाला टीज करतील. What are you thinking Rajiv? I think this is the best choice. त्याने राजीवला हाताला धरूनच उठवले. अत्यानंदात डिझायनरने सरळ मापे नोंद करायला घेतली. बाहुबली मेहराजींसाठी खास आकार घेणारा पेशवाई ड्रेस. चलो जल्दी घर जाना है, बच्चे आ रहे हैं. राजीवला डॅड ड्युटीची आठवण करून दिली. तोही अलर्ट झालाच. ओ बच्चे.
गौरवना सूचना देत रिधिमाने नुकताच फोन पर्समध्ये ठेवला. दीदी, आपण जायला हवं ना घरी? मुलांना कसे सांभाळणार जिजाजी आणि हे? रिधिमा शेजारी सोफ्यावर बसलेली मेघा. ओठातून हे अगदी हळूवारच निघालं. कुछ नहीं होता, संभाल लेंगे दोनों. और डैड भी है ना, डैड से बच्चे डरते हैं. पापाजींना? काही काय, कसं शक्य आहे? किती गोड स्वभाव आहे. अरे ये गोड एंड ऑल अब जब दादाजी बन गए हैं. हमारे बचपन में तो आस पड़ोस के सारे फ्रेंड्स उनसे डरते थे, उनको मुच्छड़ अंकल बुलाते थे. तेव्हा मूछ होती डॅडची, बिग वन, अँड रागात बघायचे, फुल टेरर. आम्ही सगळे घाबरायचो. खरंच? हाँ, और भाई है ना, उसकी एक आवाज ही काफी है. रिधिमाचं समजावणं, तू निवांत राहा हे सुचवणं. नाही ना, यांचीच तर काळजी आहे. आर्या यांना मस्का लावून काहीही करायची परमिशन काढते आणि हे हो म्हणून मोकळे होतात. आज आर्यासोबत अर्जुनही आहे. तिच्या चेहऱ्यावर काळजी अन रिधिमा मात्र मंद हसत होती. ओ तो बच्चों की नहीं, तुम्हें तुम्हारी अहो की फिकर है. नाही नाही, म्हणजे मुलांचीही चिंता आहेच. तसं तर मुलांचीच जास्त काळजी वाटते. जाऊया ना घरी. रिधिमा दींना हाताला हलवतच हट्ट. हाँ हाँ, सब पता है, पिया बिना जिया लागे ना. रिधिमाने गाल चांगलाच ओढला तिचा. दीदी. गोबरे गाल लाल झालेच, एक ओढल्याने एक लाजेने. नो दीदी, नो मस्का, सिर्फ तुम्हारी एक साड़ी फाइनल हुई है, सबकी शॉपिंग बाकी है. आज शॉपिंग पूरी करनी ही है, कोई घर नहीं जाएगा. मेघाला टपली देतच रिधिमा उभी अन ही खट्टू. राजीव, कसे भेटणार आपण? भूक लगी है, let's take a break, lunch करते हैं. प्रियाची अनाउन्समेंट. बँकवाले घड्याळ न बघताही एक वाजलेला बरोबर समजतो. शोरूम जवळच्याच मम्मीजीच्या पसंतीच्या रेस्टॉरंटमध्ये स्वादिष्ट पदार्थांचा आस्वाद घेत महाराष्ट्रीयन साड्यांवर रंगलेली खमंग चर्चा. महाराष्ट्रात साड्यांचे नाना विविध प्रकार. मम्मीजी आणि निशाजी थक्क. मेघा, सारे फंक्शन्स के लिए बढ़िया सी साडियां आज ही ले लो, नंतर वेळ नाही मिळणार. मम्मीजींच्या सूचनेवर दचकून समोर पाहिलंच. मेसेज टाईप करता करता मोबाईल तसाच बाजूला ठेवला. मम्मीजी, लग्नाची साडी घेतली ना? अजून नको, माझ्याकडे आधीच खूप साड्या आहेत. विनंती करतच समजावत होती. नहीं, बिल्कुल नहीं. हमारे यहाँ का रिवाज है कि शादी के हर फंक्शन की तुम्हारी साड़ियाँ ससुराल से ही आती है. पण मम्मीजी. पाच सहा फंक्शन्सच्या साड्यांसाठी मम्मीजींना खर्चात टाकणं मन मानेना.
मैं कुछ भी सुनने वाली नहीं हूँ. अगं साड्या घे ना, का अशी करते? I know तुझ्याकडे खूप छान छान साडीज आहेत, अजून थोड्या घे. लग्नानंतर आपण एक्सचेंज करू. तू माझ्या वॉर्डरोबमधून हवी ती साडी घे, कधी मी तुझी साडी घालेन. काय म्हणते? डोळे मिचकावत हात पुढे टाळीसाठी. हां चालेल. मम्मीजींना टाळी देत हात घट्ट धरला गेलाच जरासा. डोळेही पाणावले हलकेसे. कालपर्यंत आईच्या कपाटातील हवी ती साडी बिनधास्त काढून घ्यायची सवय. सासूने मोठ्या मनाने माझा साड्यांचा भला मोठा खजिना तुझाच आहे हे हक्काने सांगणं. आयुष्य साधं सोपं सुंदर असण्याची ग्वाही. अन हा आनंद सोहळा जवळच बसलेली आई पाहत होती. आपणही असंच करतो ना आई? मधुराने आईच्या गालावर ओघळणारा अश्रू अलगद टिपला. हो, तू पळव माझ्या कपाटातल्या साड्या, ही किती छान आहे असं म्हणत थट्टा करत आईने मधुराचा कान धरलाच. माझा पण इवलासा हक्क आहे ना आई? ओठ बाहेर काढत उगाचच खोटं दुःख. आहे ग, आता फक्त तुझाच हक्क आहे. ती निघाली तिच्या घरी. मेघाकडे पाहत आईला गहिवरून आलंच. आई, मीही तुझी चंदेरी साडी घेते ग, आज ऑफिसमध्ये सेलिब्रेशन आहे. हा संवाद आता घरात नसणार. मेघा, तू तर आता मम्मीजींकडे साड्यांचा हट्ट करणार. सासू सुनेचं प्रेम दुरूनच पाहणारी आई, अश्रू लपवण्यासाठी हक्काचा खांदा मधुराचा. शनिवारची हाफ डे स्कूल, बाराला जिया आर्याची सुट्टी आणि मनोज अंकलसोबत त्यांना घ्यायला पोहोचलेली काव्या. शनिवारी सर्व भावंडांनी एकत्र खेळायचे प्लॅनिंग आधीच ठरलेले. आणि मग जिया आर्याला शाळेतून घेऊन गाडी वळली झिरकॉनच्या दिशेने. बच्चा गँगमधील नवीन सदस्य अर्जुनला घ्यायला. खाली लॉबीतच उभे असलेले आज्जो. गाडीतून बाहेर पडत आर्याने स्कूल बॅग आज्जोंच्या हातात सोपवली. आठवड्याच्या ओझ्यातून सुटका, नो अभ्यास, नो पुस्तकं. अर्जुन आणि आपली छोटीशी ड्रेसची बॅग घेऊन आज्जोंना आनंदात बाय करून ही चार जणांची चौकडी निघाली मेहरा विलाकडे. अर्जुन काव्याची ओळख जिया आर्याच्या फोन कॉल्सवर तर झालेलीच, आज प्रत्यक्षही भेटले, रमलेही गप्पांमध्ये. गाडीत पुढे बसलेल्या जियाला चैन पडेना. हे तिघे पाठच्या सीटवर बसून धम्माल करत होते अन हिचं सारखं वाकून मागे पाहणं. खुश होती. काही महिन्यांपूर्वी फक्त एकटी असणारी जिया, आर्याचं आयुष्यात येणं, आता मम्मा डॅडचं लग्न, त्या निमित्ताने जमलेली भावंड, अर्जुन, काव्या, कबीर, आता एकटं वाटत नव्हतं. नव्या पिढीची नवी मैत्री आकाराला येत होती.
ये, आमचं नवीन घर दाखवते. अर्जुनला हाताला धरूनच लिव्हिंग रूममध्ये घेऊन येणारी आर्या. तसा बिनधास्त असला तरी नवीन जागी किंचित गोंधळलेला. मुळात घराची भव्यता पाहून डोळे भिरभिरत होते. अमेरिकेतील त्याचेही घर बंगलोसारखेच, पण तसं छोटंसंच होतं. मुंबईत राजीव मामाचं घर एवढं मोठं हे त्याच्यासाठीही आश्चर्यच. काहीशा दडपणाखालीच आत शिरलेला तो. समोर राजीव मामांना पाहून ओळखीचं हसू आलं चेहऱ्यावर. कुणीतरी नवीन गौरव मामाही भेटले आणि आर्या, जिया, काव्याचे आजोबा. आपणही यांना दादाजीच म्हणायचं का या गोंधळात अर्जुन. आजोबा, दादाजी, नानाजी काही पण बोल, he is cool. सोफ्यावर बसलेल्या दादाजींच्या खांद्यावर हात ठेवत अर्जुनची ओळख करून देणारी आर्या. अर्जुनला सर्वात जास्त आनंद झाला तो सिम्बाला पाहून. अन आपल्याला खेळायला एक नवीन सवंगडी मिळत आहे हे जाणवून सिम्बाही जरा जास्तच उड्या मारत होता. घर पाहायची अर्जुनला घाई. आर्याचा हात त्याने खेचलाच. तीही वळली आनंदात. दादाजी दादीजींच्या रूमपासूनच सुरुवात करू, पण उचललेले पाऊल तसेच थबकले. हा कधी आला? स्टडी रूमकडून चालत येणाऱ्या कबीरला पाहून आर्याच्या कपाळाला आठ्या. तो मात्र हलकसं हसत होता. I hope she is happy to see me back. आठवड्याभराने तिला भेटल्याचा आनंद त्याच्या चेहऱ्यावर. न सांगता तो आठवडाभर निघून गेलेला हा राग तिच्या डोळ्यात. मला याच्याशी काही बोलायचं नाही. Should I talk to her or not? तो बोलण्याच्या तयारीत अन न बोलताच नाक उडवत ती निघून गेली त्याला ओलांडून. तो थांबला, पाहत होता तिला वळून, पण ती निघालेली स्टडी रूमकडे. She is really weird. We met after one week. Last Monday she scolded me and now she doesn't want to talk. Rajiv अंकलशी बोलतानाही कबीरची नजर स्टडी रूमकडेच होती. आर्या कधी बाहेर येईल या प्रतीक्षेत. सोबतचा अर्जुनही गोंधळात. हा मोठा दादा कोण आहे हे जाणून घ्यायची उत्सुकता डोळ्यात. जा, मला नाही बोलायचं तुझ्याशी. एकतर मला न सांगता दिल्लीला गेला आणि आता मला न सांगता परत पण आला. कशासाठी? मी काही याला मराठी शिकवणार नाही. माझ्याकडे बघून स्माईल करतो. जा, गेला उडत. अर्जुनला डॅडच्या बुक्सचं कलेक्शन दाखवत हिची मनात बडबड सुरूच. तो कोण आहे? Big brother? अर्जुनच्या मनात प्रश्न. तो तो कबीर आहे. आगाऊ, बोलत नाहीत कोणाशी तो. जास्त शहाणा समजतो स्वतःला. तू अजिबात बोलायचं नाही त्याच्याशी. तू माझा भाऊ आहेस, माझ्या टीममध्ये आहेस, लक्षात ठेव. आणि हां, तो काही बिग ब्रदर नाही, समजलं का?
अर्जुनला ठणकावून सांगत गट पाडून झालेले. आर्याचा कबीरवरील विशेष राग अर्जुनच्या समजण्यापलीकडचा. जियाच्या हाकेवर स्टडीतून बाहेर पडली अर्जुनला घेऊन. पाऊस थांबला आहे तर बाहेरचा झोपाळा अर्जुनला दाखवू ही आर्याची इच्छा. बागेतील पोर्चमध्ये पाऊल ठेवताच त्याच्या आवडीच्या चेअरवर बसलेला कबीर स्वतःहून उठून आलाच. हाय आर्या, तू कासी हाय? महत् प्रयासाने हळूहळू करत उच्चारलेला एक एक शब्द. व्हॉट? आर्याचे डोळे विस्फारून इतके मोठे की आता बाहेरच पडतील. सॉरी. तिच्या व्हॉट या उच्चारानेच तो घाबरला. Any any mistakes? I just wanted to ask how are you, that's it. I just found some videos on YouTube and try to learn few Marathi words. Sorry, extremely sorry. Didn't mean to offend you. ती काहीच बोलत नाही हे जाणवून त्याची भीती वाढलेली. आपण नक्कीच काहीतरी चुकीचं बोललो आहोत ही जाणीव. काही वेळापूर्वीचा हसरा आनंदी चेहरा अचानक लोप पावला. मान खाली घालत वळून जाऊन बसला चेअरवर. ती धक्का बसल्यासारखी तिथेच उभी.